नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला तर सर्वांना माहीतच आहे, संक्रांती हा सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे घालावेत की घालू नयेत, त्याचबरोबर काळ्या रंगाच्या वस्तू दान करावेत की करू नयेत व तुम्हाला जर काळा रंग घालायचा नसेल तर मग इतर कोणते शुभ रंग आहेत जे तुम्ही संक्रांतीला घालू शकता, याबद्दलची माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे संक्रांती. मराठी महिन्यानुसार मकर संक्रांती दरवर्षी पौष महिन्यात येते. हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण मकर संक्रांतीच्या निमित्ताने स्त्रियांना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसायला मिळतात, नवीन साड्यांची खरेदी करता येते, बांगड्यांची वगैरे खरेदी करता येते, जीवाभावाच्या मैत्रिणींना घरी बोलवता येते व त्यांच्या घरी जाता येते. मकर संक्रांतीची खासियत म्हणजे मकर संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाच्या साड्या स्त्रिया घालतात. इतर कोणत्याही सणाला व शुभ कार्याला काळा रंग अशुभ मानला जातो, पण मकर संक संक्रांतीला आवर्जून काही ठिकाणी काळा रंग परिधान केला जातो. या मकर संक्रांतीला अनेक वस्तूंचे दान केले जाते. स्नान व दान या दोन गोष्टींना मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते आणि स्नान केल्यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे स्नान आणि दान या गोष्टींना मकर संक्रांतीला अत्यंत महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतो. तशी भा बारा महिन्यांची बारा संक्रमण होतात. सूर्य प्रत्येक महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, पण जेव्हा धनु राशीतून मकर राशीत सूर्य प्रवेश करतो तेव्हा सूर्याचं उत्तरायण सुद्धा सुरू होतं.
त्यामुळे ह्या मकर संक्रांतीला जास्त महत्त्व आहे. आतापर्यंत सूर्याचं दक्षिणायन चालू होतं, तर दक्षिणायन म्हणजे काय? सूर्य उगवताना सूर्य दक्षिणेकडे झुकतो, त्याला दक्षिणायन म्हणतात. मकर संक्रांतीपासून सूर्याचं उत्तरायण सुरू होईल, म्हणजे सूर्य तुम्हाला थोडासा उत्तरेकडे झुकलेला दिसतो. सूर्य दररोज पूर्वेकडेच उगवतो, पूर्वेकडेच उगवेल आणि पश्चिमेकडेच मावळणार आहे. पण उत्तरायण म्हणजे काय? सूर्य उगवताना पूर्वेकडून उगवत असला तरी तुम्हाला थोडासा उत्तरेकडे झुकलेला दिसेल, म्हणून त्याला उत्तरायण असे म्हणतात. ही गोष्ट प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली केली जाते आणि आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असे तीन दिवस सूर्यदेवाच्या सणाला साजरी केली जाते. मकर संक्रांतीला बऱ्याच ठिकाणी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. त्यामागच्या विशेष गोष्टी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. दरवर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी केली जाते, पण यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत सोमवार दिनांक प पंधरा जानेवारी या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, कोणत्या रंगाचे कपडे घालू नयेत किंवा यावर्षी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत का याची माहिती देते. सूर्याच्या मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ बाहू असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी हत्या केली होती. संक्रांती देवी कोण होती? संक्रांती देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता जगदंबेचंच एक रूप आहे. फक्त या देवीने संक्रासूर राक्षसाचा वध केला म्हणून या दिवशी म्हणून या देवीला संक्रांती देवी असे म्हणतात. ही संक्रांती देवी द दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून पृथ्वीवर येत असते. त्याचबरोबर देवी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची वस्त्रे नेसून येते. ती आहारामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केला असतो. त्याचबरोबर हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे दरवर्षी धारण करून येते. आता व वर्ष बदलली देवीच्या हातातील शस्त्र बदलतात, वाहन बदलतं, वस्त्राचा रंग बदलतो. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवी घेऊन येत असते. देवी तीच असते, पण तिच्या वस्त्राचा रंग, शस्त्राचा वस्त्राचा रंग बदलतो, शस्त्रा शस्त्र बदलते, आहारातील पदार्थांचा बदल होतो, वाहनांचा म्हणजेच वाहन बदलते, रंग बदलतो, या गोष्टी घडतात. त्यानुसार विशेषतः महाराष्ट्रात मकर संक्रांतीचे शुभ अशुभ अर्थ काढले जातात. बाकी कोणत्याही सणाला कुठल्याही प्रकारची काही अडचण नसते, पण मकर संक्रांत आली की बऱ्याच शुभ अशुभ गोष्टींचा विचार केला जातो आणि काही गोष्टींबाबत खरंच अंधश्रद्धा ही पाळली जाते. तर बघा, संक्रांती हे देवीचे रूप आहे. आपण प्रत्येक सण एवढा उत्साहाने साजरा करत असतो. वर्षभरात जेवढे सण येतात तेवढ्या सगळ्या सणांना उत्साहाने साजरे करत असतो. सण हा नेहमी आपल्या घरामध्ये नवचैतन्य, आनंद आणण्याचा काम करत असते. आपली जी दररोजची जीवनशैली आहे ती व्यस्त असते, पण सणाच्या निमित्ताने आपल्याकडे काहीतरी गोडधोड केलं जातं किंवा आपल्या घरामध्ये आनंदाच्या गोष्टी घडतात. आपण त्या निमित्ताने आनंदी होतो, आपल्या माणसांना भेटतो. अशाच सगळ्या गोष्टी सणाच्या निमित्ताने होतात आणि संक्रांतीच्या निमित्ताने भरपूर साऱ्या गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या जातात. जसं की आपण सुगड पूजा करतो, त्याचबरोबर हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो. घरात जर लहान मुलं असेल तर त्यांचं बोरन्हाण घालतो, पतंगी उडवतात मुले. या सर्व गोष्टी आपण संक्रांतीला करत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी या सगळ्या गोष्टी होत असतात. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा, रात्र लहान लहान होऊ लागते. दिवस मोठा ही वाईट गोष्ट नसून चांगली व आनंदाची गोष्ट आहे. प्राचीन काळात विद्युत दिवे नव्हते, त्यावेळी दिवस मोठा होत गेल्याने अधिक वेळ कामे करता येत होते, म्हणून मकर संक्रांती हा गोड सण मानला जात होता. संक्रांती देवीने पहिल्या दिवशी संक्रासूर व दुसऱ्या दिवशी किंक्रासूर राक्षसाचा वध केला तर ते वाईट कसं असेल? त्या सत्याचा विजय आहे, ही चांगलीच गोष्ट आहे.
तर मग संक्रांतीच्या दिवशी इतकं अशुभ मानण्याची गरज काय आहे की या रंगाची वस्त्रे घालू नका किंवा मग संक्रांती देवीने स्वतः काळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेले आहे तर मग काळ्या रंगाचं वस्त्र वर्ज्य करायचं काय? कारण आपण नवरात्रीला देवीला वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र नेसवतो व आपणही आपणही वस्त्र नेसतो. नवरात्रीत नऊ दिवसात वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र नेसलेले असेल तर आपण सुद्धा आपण सुद्धा शुभ रंग म्हणून नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करत असतो. मग संक्रांती देवीने जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असेल तर आपण ते वर्ज्य का करायचे? काळ्या रंगाबाबत कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगू नका. काळा रंग काळ्या रंगाचे कपडे, साड्या तुम्ही घालू शकता, तर काळ्या रंगाला अजिबात अशुभ मानू नका. विशेषतः म्हणजे मकर संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. बऱ्याचदा सुगडाचा रंगसुद्धा काळा रंग असतो. सुवासिनी स्त्रियांची मकर संक्रांतीची पूजा ही सुगडाशिवाय अधुरी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व आहे. सुघट म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. त्याचा नंतरच्या काळात सुगड असा शब्द झाला. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. सुवासिनीच्या अलंकारामध्ये मंगळसूत्र हा खूप महत्त्वाचा अलंकार आहे. मंगळसूत्र हा दागिना नसून भारतीय स्त्रीसाठी ते तिचे स्त्रीधन आहे. ते तिच्या सौभाग्याचे प्रतीक आहे. मंगळसूत्र तीन गुंट्यासह परिधान केले जाते, ज्याला तीन महत्त्व आहेत. तीन गाठी म्हणजे एक पती, दुसरं कुटुंब आणि तिसरं म्हणजे स्वामी. यांच्या प्रती निष्ठा, समर्पण आणि भक्ती दर्शवतात. सुवासिनीची कोणतीही पूजा कोणताही कार्यक्रम हा मंगळसूत्राशिवाय अधुरीच आहे. तर मंगळसूत्राचा आणि सुगडाचा कलरही काळा आहे. या दोन्ही गोष्टींशिवाय आपली मकर संक्रांत साजरी होऊ शकत नाही. या दोन्ही गोष्टी संक्रांतीला वर्ज्य करत नसतील तर तुम्ही काळा रंग वर्ज्य करायला कसे काय हो म्हणता? काळा रंग वर्ज्य करायची अजिबात गरज नाही आहे. उलट यावर्षी तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकता. कोणताच रंग हा अशुभ नाही आहे. काय आहे, संक्रांतीच्या दिवसातून दिवस हा संक्रांतीच्या दिवसापासून दिवस हा मोठा होतो होतो आणि रात्र लहान होते. म्हणजे इतके दिवस रात्र मोठी व दिवस छोटा होता. आत्ता या उत्तरायणापासून असे होणार आहे की दिवस तुम्हाला मोठा वाटायला लागेल व रात्र तुम्हाला छोटी वाटायला लागेल. या काळोख्या रंगाला निरोप देण्यासाठी गडद रंगाचे कपडे घातले जातात. जी रात्र आहे त्याचे वर्णन आपण गडद असंच करतो, कारण रात्री हा अंधार असतो. या काळोख्या रात्रीला निरोप देऊन आपल्याला मोठ्या दिवसाचं स्वागत करायचं असतं. म्हणजे दुसऱ्या दिवसापासून दिवस हा मोठा मोठा होत जाणार आहे. म्हणून या काळोख्या रात्रीला निरोप देण्यासाठी गडद रंगाचे कपडे घातले जातात. तर तुम्ही संक्रांतीला डार्क रंगाचे म्हणजेच गडद रंगाचे कपडे नक्कीच घालू शकता, जसे की हिरवा, लाल, गुलाबी, जांभळा. हवं तर तुम्ही फिक्कट रंगाचे कपडे घालणे टाळा, पण इतर कोणतेही गडद रंगाचे कपडे तुम्ही आवर्जून मकर संक्रांतीला घालू शकता. तर या मकर संक्रांतीला तुम्ही काळा रंग घालू शकता, तो वर्ज्य करायची काहीही गरज नाही आहे. काळ्या रंगाला एवढे महत्त्व का आहे व संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का घालतात हे तुम्हाला मी आता सांगते.
असं म्हणतात, सूर्य जेव्हा मकर संक्रांतीला सूर्य जेव्हा प्रवेश करतो त्याची पत्नी छाया म्हणजेच सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र धारण केलेले होतं, अशी एक पुराणात कथा आहे. तेव्हापासून काळ्या ठिपक्याच्या साडी नेसण्याची पद्धत रूढ झाली. भारतीय संस्कृती प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो सण साजरा करण्याची वेगवेगळी परंपरा आणि पद्धती सांगत असते. आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो, पण काळा रंग अजिबात अशुभ नाही आहे. मकर संक्रांतीला या काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, ज्याला सर्वजण काळे कपडे परिधान करून साजरा करतात. काळ्या रंगाचे वस्त्र बाहेरील उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणजे संक्रांतीचं असू अजून एक महत्त्व असं आहे, या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला थंडीला सुद्धा निरोप द्यायचा असतो की आपल्याला सूर्यदेवाकडे प्रार्थना करायची असते की थंडी कमी होऊ द्या, आमच्या शरीराला उष्णता मिळू द्या, थंडीपासून आमचे संरक्षण करा. म्हणून काळ्या रंगाला इतके महत्त्व आहे. काळा रंग जो आहे तो उष्णता शोषतो आणि शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे संस्कृ संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र घालण्याची प्रथा आहे. इतर रंगाच्या तुलनेत काळ्या रंगाची रंगाचे उष्णता शोषून घ्यायचे प्रमाण जास्त असते. नववधूला पहिल्या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी भेट दिली जाते. पांढऱ्या रंगाचे हलव्याचे दागिने काळ्या रंगावर उठून दिसतात, म्हणून काळ्या रंगाचे प्रथा आहे. योगायोगाने यावर्षी संक्रांत सोमवारी आली आहे. सोमवार हा सण, सोमवार हा दिवस आपण महादेवाची पूजा करत असतो. सोमवार हा महादेवाला समर्पित आहे. या दिवशी आपण महादेवाला अतिशय प्रिय रंग म्हणजे हिरवा, लाल, जांभळा या रंगाच्याही साड्या तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.